नाक कान घसा तज्ज्ञांची संघटना आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं व्हरटायगो या आजाराबाबत परिषद झाली. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर श्रीनिवास दोरासला यांनी व्हरटायगो आजार आणि त्यावर केल्या जाणाऱ्या उपचारांची माहिती दिली.
कानातील आणि मेंदूतील दोषामुळं व्हरटायगो अर्थात चक्कर येण्याचा आजार होतो. कधी कधी हा आजार गंभीर स्वरूप धारण करतो. या आजाराची लक्षणं आणि उपचार पद्धती याबाबत माहिती देण्यासाठी Kolhapur आतील कान नाक घसा तज्ज्ञांची संघटना आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं व्हरटायगो परिषद घेण्यात आली. या परिषदेला आंतरराष्ट्रीय व्हरटायगो तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास दोरासला यांची प्रमुख उपस्थिती होती. परिषदेचं उद्घाटन अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्या हस्ते झालं. CPRचे कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे यांनी या आजाराबाबत जगभरात आधुनिक उपचार पद्धती विकसित होत असल्याचं सांगितलं. या आजाराबाबत सातत्यानं संशोधन होत असून या परिषदेच्या माध्यमातून नवी उपचार पद्धती Kolhapur आतील डॉक्टरांना समजेल आणि त्याचा रुग्णांनाच फायदा होईल, असं डॉक्टर संतोष कुलकर्णी यांनी सांगितलं. व्हरटायगो आजाराची लक्षणं आणि त्यावरील आधुनिक उपचार पद्धती याबाबत डॉक्टर श्रीनिवास दोरासला यांनी सविस्तर विवेचन केलं. या परिषदेला doctor Vasanti Patil, doctor Rajshree Mane, doctor Anita Paritekar, doctor Akshay Bafna, doctor Chetan Ghorpade, doctor Veena Kulkarni, doctor Prajakta Patil यांच्यासह बेळगाव, मिरज, सांगली, सोलापूर, पंढरपूर इथले कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते.